Devendra Fadnavis आणि अजित पवार यांच्या पहाटेच्या शपथविधीवरून काँग्रेस अध्यक्ष mallikarjun kharge आणि शरद पवार यांच्यात वाद झाला होता. यावरून नेमका कुणी कुणाचा विश्वासघात का केला या संदर्भात वेगवेगळे दावे प्रतिदावे केले गेले. याच्या स्टोरीज अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिवेशनाच्या निमित्तानं समोर आल्या. त्यामुळे यातला विश्वासघाताचा मुद्दा अधोरेखित झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं 2 दिवसांपूर्वी शिर्डीत अधिवेशन झालं. या अधिवेशनात बोलताना मंत्री धनंजय मुंडे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या 2019च्या पहाटेच्या शपथविधीचा उल्लेख करत पहाटेचा शपथविधी हा षडयंत्राचा भाग होता असा खळबळजनक दावा केला. धनंजय मुंडेंच्या या विधानावर आता राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया देत काही सवाल उपस्थित केलेत. अजित पवारांच्या पहाटेच्या शपथविधीचं षडयंत्र कुणी रचलं? हे षडयंत्र राष्ट्रवादीतील लोकांनी रचलं की भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी रचलं याची माहिती नाही. मात्र त्यावेळी शरद पवार आणि mallikarjun kharge यांच्यात वाद झाला होता असं म्हणत तेव्हा नेमकं काय घडलं होतं हे भुजबळांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. हे प्रकरण नेमकं काय आहे आणि यावर छगन भुजबळ काय म्हणाले पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. राज्य सरकारने नाशिक आणि रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाच्या निर्णयाला स्थगिती दिली. यावर बोलताना छगन भुजबळ म्हणाले, काहीतरी अडचणी निर्माण झाल्या असतील, त्यामुळे नाशिक आणि रायगड जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाच्या निर्णयाला स्थगिती दिली असेल. सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दावोस दौऱ्यावर आहेत. दावोसमध्ये जागतिक परिषद असते, त्या परिषदेतून उद्योग आपल्या राज्यात आणण्यासाठी ते तिकडे गेलेले आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis Davos दौऱ्यावरून आल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे त्यांच्याशी चर्चा करतील आणि त्यावर नक्कीच मार्ग काढतील असं छगन भुजबळ यांनी सांगितले. भुजबळ म्हणाले, धनंजय मुंडे यांचं भाषण झालं तेव्हा मी त्या ठिकाणी नव्हतो, मात्र मी माध्यमातून थोडंसं ऐकलं. धनंजय मुंडेंनी म्हटलं की पहाटेचा शपथविधी हे एक षडयंत्र होतं. जर षडयंत्र होतं तर ते षडयंत्र कोणी रचलं? मग uddhav thackeray तर षडयंत्र रचू शकत नाहीत, काँग्रेसचेही नेते षडयंत्र रचू शकत नाहीत, मग षडयंत्र कोणी रचलं असा सवाल छगन भुजबळ यांनी केलाय. छगन भुजबळ पुढे म्हणाले, मग हे षडयंत्र राष्ट्रवादीतील लोकांनी रचलं की भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी रचलं याची काही माहिती नाही. मात्र मला एवढं आठवतं की 2019मध्ये बैठका सुरू होत्या, त्यामध्ये शरद पवार आणि uddhav thackeray आणि काँग्रेसच्या नेत्यांमध्ये बैठका सुरू होत्या. तेव्हा काँग्रेसचे अध्यक्ष mallikarjun kharge आणि शरद पवारांचा थोडा वाद झाला होता.
तेव्हा शरद पवार रागानं निघून गेले होते. पण त्यानंतर प्रमुख नेत्यांच्या बैठका सुरूच होत्या. त्याप्रमाणे 8 वाजता एका ठिकाणी बैठक बोलावली गेली होती. मात्र त्या बैठकीला अजित पवार हे उपस्थित नव्हते, असंही छगन भुजबळ म्हणाले. पण तेव्हा अजित पवार बैठकीला उपस्थित नव्हते, तेव्हा आम्हाला वाटलं की ते कुठेतरी काहीतरी कामात अडकले असतील. मात्र त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी टीव्ही लावली आणि लक्षात आलं की अजित पवार यांचा शपथविधी झाला. त्यानंतर मी तातडीनं शरद पवारांकडे गेलो, तेव्हा शरद पवार यांनी uddhav thackeray यांना फोन केला आणि सांगितलं होतं की आपण मजबूतीने उभं राहिलं पाहिजे आणि जे काही झालं ते आता होणार नाही याची काळजी घेण्यासाठी कामाला लागलं पाहिजे, असं शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना म्हटलं होतं, अशी आठवण छगन भुजबळांनी सांगितली. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधल्या माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.